आपल्याला झालंय तरी काय हे आपल्याला कळतंय का? आपण साक्षात भगवंतांचं ऐकत नाही, योग्यांचं, मुनींचं, ऋषींचं, योगींचं, सत्पुरुषांचं ऐकत नाही. आपलंच म्हणणं पुढं ढकलत नेतो आणि कपाळमोक्ष करून घेतो आणि परत ईश्वरालाच नाव ठेवतो. गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंत कर्मकांडाच्या विरोधामध्ये अर्जुनाला सांगतात की या कर्मकांडांच्या भ्रमामध्ये तू अडकू नकोस. जो ज्ञानविज्ञान संपन्न आहे त्याला या कर्मकांडांची काहीही किंमत नाही आहे, त्याची काहीही गरज नाही आहे. आणि पुढं जाऊन भगवंत सांगतात, यज्ञानाम जपयज्ञोस्मी, सर्व यज्ञांमध्ये जपयज्ञ नामयज्ञ मी आहे. सर्वात सोपं सुलभ नाम घे तू, मी तुझ्या पाठीशी आहे. हे भगवंत सांगतात. आम्ही हे सगळं सोडतो आजही आणि कर्मकांडांच्या मागं लागतो आणि स्वतःचा कपाळमोक्ष करून घेतो.